नमस्कार लाडक्या बहिणींनो, ladki bahin yojana मोठा बदल, लाखो महिला होणार अपात्र. आता कोणते महिला अपात्र होणार आणि किती महिला अपात्र होणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. काही प्रसारमाध्यमावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही. प्राथमिक छाननीत 52 लाख लाभार्थी महिला अपात्र अशा मतल्याखाली आलेल्या या बातम्या निराधार आहेत. या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी व योजनेच्या पात्र लाभार्थी महिला नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवण्यात येणारी ekyc प्रक्रिया अजून सुरू आहे. या योजनेअंतर्गत विविध प्रसारमाध्यमातून येणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या माहितीने विचलित न होता सर्व लाभार्थ्यांनी केवळ राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या माध्यमातून अधिकृत प्रसारमाध्यमातून प्रसारित होणाऱ्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा. eKYCची मुदत 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. या मुदतीत सर्व लाभार्थी भगिनींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी ही विनंती. आता छाननीमध्ये 52 लाख लाभार्थी महिला अपात्र निघणार आहे. आता कोणाचा नंबर लागेल याची माहिती आता सध्या तर नाही, तर आता माहिती आल्यावर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेण्यात येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.